ठाण्यातील वर्तकनगर येथील साईनाथ मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त मुख्यमंत्री व मान्यवरांनी घेतले साईबाबांचे दर्शन. वर्तकनगर येथील श्री साईबाबा मंदिराचा भव्य वर्धापन दिन सोहळा कालपासून उत्साहात झाली सुरुवात. श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने साईबाबा मंदिराचा वर्धापन दिन सोहळा दिनांक 5 ते 7 डिसेंबर दरम्यान आयोजन करण्यात आले आहे. उत्सवाच्या पहिल्या दिवशी रात्री उशिरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साईबाबांचे दर्शन घेतले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बळीराम नईबागकर, कार्याध्यक्ष मंगेश नईबागकर, हरिमाळी समितीचे उपाध्यक्ष अशोक सुर्वे आणि अशोक हिरानंदानी, खजिनदार बबन बोबडे, सचिव सुरेश महाडिक, उपसचिव विकास झगडे, कार्याध्यक्ष मंगेश नईबागकर, विश्वस्त हरिमाळी अपर्णा जाधव, प्रवीण रोठे, विश्वस्त नंदकुमार साळवी व संस्थेचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते भक्तगण मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. उत्सवादरम्यान कालपासून विष्णू याग यज्ञ, भजन कीर्तन व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. साईंच्या दर्शनार्थ येणाऱ्या भक्तांना लाडू प्रसाद वाटप करण्यात येत आहे. तर महाप्रसादाचे हे भाविक भक्त मोठ्या संख्येने लाभ घेताना दिसत आहे. साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी काल व आज दरम्यान माजी आमदार सुभाष भोईर, ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर नानजीभाई ठक्कर ठाणावाला, कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, माजी नगरसेवक नारायण पवार, माजी नगरसेवक संजय तरे, माजी नगरसेविका नम्रता राजू फाटक व इतर मान्यवर भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंदिरात व आजूबाजूचा परिसर लाइटिंगने उजळून निघाला आहे. तर मंदिर परिसरात एका जत्रेचेही आयोजन करण्यात आले आहे. उत्सवाबद्दल अधिक माहिती कार्याध्यक्ष मंगेश नईबागकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
आज उत्सवाचा दुसरा दिवस असून पहाटेपासून श्री साईबाबांच्या पूजा अर्चा पहाटेपासून चालू आहे. तसेच आता आज श्री विष्णुयाग यज्ञ हा याचाही दुसरा दिवस असून कालच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ठाण्याचे लाडके श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनीसुद्धा काल मंदिराला भेट दिली. त्यांनी सर्व मंदिराची पाहणी करून सर्व विश्वस्तांना कामाबद्दल त्यांना शाबासकी दिली की तुम्ही सुंदर काम केलेलं आहे. तसेच आज दिनांक विरोधी पक्षनेते श्री सुभाषजी भोईर, गोपाळजी लांडगे तसेच इतर मान्यवर आनंद तरे साहेब, संजय तरे साहेब अशा प्रकारे तसेच स्थानिक नगरसेवक राजू फाटक, विक्रांत चव्हाण या सर्वांनी आज साईबाबांचे दर्शन घेतलेले आहे. अशा प्रकारे आज दिवसभर लोकांची, साई भक्तांची आज गर्दी म्हणजे काल संध्याकाळी सुद्धा फार प्रमाणावरती भक्तांनी दर्शन घेण्यासाठी गर्दी उसळली होती. आजही अशाच प्रकारे गर्दी उसळत आहे. तरी मी आपल्यामार्फत जास्तीत जास्त लोकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती करतो.